शालेय परिसरात अवैधरित्या चालणाऱ्या मटका मावा गुटका सिंधी या धंद्यांना कोणाचा आशीर्वाद प्राध्यापक सुद्धा वैतागले दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथे अवैधरित्या चालणाऱ्या धंद्यांना कोणाचा आशीर्वाद कुंभारी येथील श्री एस एस मैत्रे उर्दू हायस्कूल महात्मा फुले नगर या शाळेच्या शंभर मीटर परिसरामध्ये आठ ते दहा अवैधरित्या चालणारे धंदे बिंदास्तपणे आज तगाळ्यात मोठ्या जोमाने चालू असल्याने दिसून येत आहे या अवैधरित्या चालणाऱ्या धंद्यांना शाळेच्या मुख्याध्यापकाने जिल्हा अधिकारी राज्य उत्पादन शुल्क ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना वारंवार पत्रव्यवहार करून निदर्शनास आणून दिले होते तरी सदर अवैधरित्या चालणारे धंदे आज तगाळ्यात चालूच आहेत मग यांना कोणाचा आशीर्वाद आहे ही बाब अत्यंत गंभीर आहे शाळेच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अवैध धंदे चालू राहणे ही बाब प्रशासनाची निष्क्रियता दर्शवते सदर अवैध धंद्यांच्या शाळेच्या विद्यार्थी पटसंख्येवर देखील परिणाम होत आहे या परिसरातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू लागले आहेत यामुळे शाळेत प्रवेश घेण्यास पालकांची नकारात्मकता दिसून येत आहे या शैक्षणिक संस्थेचे नुकसान होत आहे परिसरातील नागरिकांनी देखील वारंवार तक्रारी अर्ज दिलेल्या आहेत या शाळेच्या शंभर मीटर परिसरामध्ये हातभट्टी ताडी शिंदी मटका देशी विदेशी मावा व गुटखा असे बेकायदेशीर व्यवसाय तसेच अवैधरित्या चालणारे दारू धंदे बिंदास्तपणे सुरू आहेत अशा व्यसनाधीन व्यक्तींचा शाळेच्या शंभर मीटर परिसरामध्ये वारंवार दिसून येत आहेत कोल्ड्रिंक्स हाऊस शॉपीच्या छोट्या मोठ्या पत्राच्या शेडमध्ये असे धंदे चालू आहेत शाळेच्या परिसरातील अवैध धंद्यावर तात्पुरत्या स्वरूपात कारवाई करण्यात येते परंतु पुन्हा तासाभरात अवैध धंदे पुन्हा जोमाने चालू होतात या सर्व बाबींचा विचार केला असता वरील सर्व प्रकारे विद्यार्थी शिक्षणापासून परावृत्त करीत आहेत शाळेतील विद्यार्थ्यांचे हित लक्षात सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासन म्हणून आपलीच आहे म्हणून या विनंती तक्रार अर्जाद्वारे सदर शाळेच्या परिसरातील अवैधरित्या चालणाऱ्या धंद्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अन्यथा विद्यार्थी हितासाठी संस्था शाळा व पालक वर्गाच्या वतीने सर्व बेजबाबदार प्रशासनाविरुद्ध स्वातंत्र्य जनहित याचिका न्यायालयात दाखल करण्यात येईल तसेच अवैधरित्या चालणाऱ्या धंद्यांच्या चालकांविरुद्ध कडक कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावे याची गांभीर्यपूर्वक नोंद घ्यावी अशा प्रकारे अर्ज देण्यात आलेले नमस्कार मी दस्तगीर मोहम्मद पैगंबर क्रीडा आरोग्य शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री एस एस मैत्रे उर्दू विद्यालय संस्था सचिव सन सं दोन हजार तेरापासून दक्षिण कुंभारी विडी कामगार वसाहत येथे श्री एस एस मेत्रे उर्दू विद्यालयचं शैक्षणिक कार्य चालू आहे सन दोन हजार तेरापासून या शाळेच्या शंभर मीटर परिसरामध्ये बेकायदेशीर अवैध धंदे हे बिंदास्तपणे सुरू आहेत कित्येक वेळी आम्ही प्रशासनाला पत्र्यवहार करून प्रशासनाने फक्त आम्हाला तात्पुरत्या स्वरूपाची कारवाई करून असेच धंदे बिंदास्तपणे आज तगत सुरू आहेत तात्पुरत्या स्वरूपाची कारवाई केल्यानंतरनं परत शाळकरी विद्यार्थ्यांसाठी त्या परिसरात येण्या जाण्याकरता त्रास आहे जास्त करून शाळेमध्ये मुलींचा समावेश आहे मुलींचा समावेश असल्याकारणानं पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत आहेत विद्यार्थी शिक्षणापासून पालक परा परावृत्त ठेवत आहेत शाळेमध्ये ॲडमिशन घेत नाही आहेत त्यामुळं वि संस्थेचं शाळेचं शैक्षणिक नुकसान होत आहे दोन सन दोन हजार तेरापासनं ते सन दोन हजार सोळापर्यंत या वर्षामध्ये आम्ही प्रशासनाला कळवलं सन सोळा ते आणि सन एकवीसपर्यंत प्रशासनाशी पत्रव्यवहार केला पत्रव्यवहार केल्यानंतरनं ठराविक कालावधीकरिता धंदे बंद होऊन परत बिंदास्तपणे त्याच भागामध्ये छोट्याशा पत्रा शेडमध्ये आणि कोल्ड्रिंक शॉपच्या आऊच्या नावाखाली हे धंदे बिंदास्तपणे पोलिसांच्या सहकार्याने चालतात असं माझं स्पष्ट मत आहे शंभर मीटर परिसरामध्ये व्यसनाधीन व्यक्तींचा वावर होताना दिसून येतो आणि हेच व्यसनाधीन व्यक्ती शाळेच्या परिसरामध्ये दारूंचे दारूंच्या बाटल्या टाकणं येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना नाहक त्रास देणं आणि त्यांना भीती दाखवणं असे बेकायदेशीर कृत्य हे सर्रासपणे व्यसनाधीन व्यक्ती करत असतात शाळेच्या कंपाऊंडमध्ये आल्यानंतरनं आम्ही त्याची देखरेख करू शकतो परंतु शाळेच्या बाहेर गेल्यानंतरनं विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि विद्यार्थी शिक्षणापासून वंचित ठेवणारी आहे असं मला वाटतं